छत्तीसवे पुण्यस्मरण विश्वशांती सोहळा पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर छत्रपती संभाजीनगरमधील वेरूळ येथे पार पडणार आहे. आपण बघतोय जगद्गुरूंची ही तयारी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे सोहळ्याची. यज्ञ सोहळा सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय, मोठ्या प्रमाणात यज्ञ सुद्धा स्थापन झालेला आहे. आज बाबाजींनी जगद्गुरू शांतीगिरी महाराज यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. आपल्यासोबत नेमकं कार्यक्रमाचं नियोजन काय आहे ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत राजेंद्रजी पवार आहेत, त्यांच्याकडनं आजच्या या सोहळ्याचं काय आहे आणि कोण कोण उपस्थित असणार आहे, कोण कोण मान्यवर आहे. आपण बघू शकतो कुट्याचं सुद्धा सुंदर असं नियोजन सुद्धा झालेलं आहे, यज्ञाचंही बांधकामाचं चालू आहे. तर काय नियोजन आहे जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व भाविकांना जय बाबाजी. जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचं छत्तीसावं पुण्यस्मरण हे आपण गेल्या पंचवीस तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत संपन्न होणार आहे, येणार आहे. आणि त्यानिमित्ताने आज ज्या भव्य मंडपामध्ये आपण बघतोय हे हा यज्ञ मंडप आहे. या ठिकाणी सातशे एक्कावन्न जे कुंड आणि महाराष्ट्रभरातून येणारे जे भाविक आठ दिवस जे यज्ञासाठी बसणारे त्या प्रांगणामध्ये आज आपण या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व भाविकांना, विशेषतः जय बाबाजी भक्त परिवार सर्व महाराष्ट्रामध्ये आहे, कार्यरत असलेले आपले नऊ जिल्हे असतील, सदुसष्ट तालुके प्रामुख्याने कार्यरत आहे. पण प्रथमच ह्या छत्तीसव्या पुण्यस्मरणामध्ये महाराष्ट्रासह देशभरामधून विविध ठिकाणचे भाविक मान्यवर संत असतील, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी असतील आणि यासह महाराष्ट्रातून लाखो भाविक हे आठ दिवस आपल्याला येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या पर्वकाळामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसतील. आणि त्यांच्या नियोजनासाठी आपण जर सर्व परिसर या ठिकाणी बघितला, हा जवळपास सत्तर एकरचा परिसर आहे. याची उभारणी गेल्या दोन महिन्यापासून चालू आहे. आमच्या उभारणीचं जे प्रमुख काम बघतात हे डी सी गायकवाड साहेब या ठिकाणी आहे. तर ते गेल्या दोन महिन्यापासून इथं थांबून दिवस रात्र हे सर्व उभारणीचं काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. आणि या सर्वांना महत्त्वाच्या सूचना ज्या मार्गदर्शन असतं, सर्व जो सोहळा आहे उत्तराधिकारी जगद्गुरू स्वामी शांतीगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असतो. आज महाराष्ट्रातील सर्व भाविकांना पंचवीस तारखेला जो भव्य हा शुभारंभ होणार आहे सोहळ्याचा, आपण सर्वांनी या ठिकाणी तनमनधनाने सहभागी व्हा बाबाजीच्या कार्यामध्ये आणि बाबाजीचा आशीर्वाद आपण प्राप्त करून घ्या. हे सोहळा समितीच्या वतीने मी आपल्याला सर्व तसं आपल्या माध्यमातून सर्व भाविकांना आवाहन करतो.
यज्ञ कुंडासाठी किती जोड्या बसणार आहेत?
या ठिकाणी रोज जवळपास पंधराशे जोड्या, कारण हे सातशे एक्कावन्न कुंड असल्यामुळं प्रत्येक कुंडावर दोन सपत्नीक असं आठ दिवस असल्यामुळे हे जवळपास पंचवीस हजार भाविक याच्यामध्ये हे पती पत्नी जे तर आठ दिवसामध्ये यांच्या हस्ते ही आहुती होईल. आणि अनुष्ठानाचा जो मंडप आपण तिकडे तीनशे बाय साडेतीनशे बघताय, अकरा हजार यामध्ये भाविक, ज्यामध्ये पुरुष आणि महिला हे आठ दिवस मौन व्रतामध्ये हे अनुष्ठानासाठी बसतील आणि त्यांची सर्व भोजनाची व्यवस्था वेगळी, यज्ञासाठी जे येणारे भाविक आहे त्यांची भोजनाची व्यवस्था वेगळी, हे असं सर्व हा सत्तर एकरमध्ये, कारण आठ दिवस या ठिकाणी जवळपास रोज वीस ते एकवीस हजार भाविक यांचा निवास या ठिकाणी असणार आहे आणि त्यांची आरोग्याची व्यवस्था असतील, पिण्याची पाण्याची व्यवस्था असतील, भोजनाची व्यवस्था असतील, या ठिकाणी शेकडो अशा कमिट्या ह्या केलेल्या जातात. त्या सर्व कमिट्या बाबाजीच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व सोहळा आणि कार्य सर्व संपन्न करत असतात. यात
अ, सध्या किती जोड्यांचं अ, म्हणजे नोंदणी झालेली आहे आणि ज्यांना नवीन लोकांना बसायचं आहे त्यांच्यासाठी काय म्हणजे कशी सुविधा असेल?
नाही, याच्यासाठी काय नोंदणी तर जी आवश्यक आहे, कारण हा सोहळ्याची मी आपल्याला बोललो आता वर्षभरापासून तयारी चालू असते आणि नोंदणी जर आपली अगोदर झाली नाही तर आपण त्याची तयारी कशी करणार. त्या अनुषंगाने सातशे एकावन्न कुंड असेल किंवा अकरा हजार तिकडं, तर बऱ्यापैकी ह्या नोंदणी सर्व झालेल्या आहे. आणि त्यासाठी कसं आश्रमाचा एक विशेष विभाग काम करतो, नंबर आपण त्या ठिकाणी जाहीर केलेला असतात. ज्यांना काही ऑनलाईन बुकिंग करायचं असेल, ऑनलाईन काही या कार्यक्रमासंदर्भात संपर्क साधायचा असेल तर ते सुद्धा जर आपण त्यामध्ये जसं त्या पद्धतीने सोशल प्लॅटफॉर्मवर तसं आवाहन आणि जाहीर आपण केलेलं आहे.
अ, सध्या पार्किंगची व्यवस्था क- कुठं करण्यात आलेली आहे? कारण की आता मोठ्या प्रमाणामध्ये जगभरातनं लोक येणार आहेत, तर त्यांच्या पार्किंगची व्यवस्था असेल किंवा निवासस्थानाची जसं तुम्ही आता सांगितलं तर ती व्यवस्था कुठं आहे?
आता निवासस्थानामध्ये कसं की प्रामुख्याने ज्याला परमनंट कन्स्ट्रक्शन असतं तर दोन भक्त निवास आहे, ज्यामध्ये जवळपास दोनशे रूम आणि मोठ्या जे जवळपास आठ ते दहा हॉल हे आहे. पण तात्पुरत्या आठ दिवसासाठी वॉटरप्रूफ असलेले मंडप, जेणेकरून ऊन वारा पाऊस यापासून कुठल्या भाविकांची गैरसोय होऊ नये अशी सर्व व्यवस्था या ठिकाणी मंडपमध्ये केलेली असते. त्यानंतर पार्किंग जे आपण बोलले यामध्ये जर आपण थोडं पुढं जर गेलं उजव्या साईडला जवळपास पाच एकरचा परिसर, त्या ठिकाणी दिवसरात्र काम जे चालू आहे त्या ठिकाणी सुद्धा अतिशय पाच एकरमध्ये एका वेळेस हजार जरी वाहन या ठिकाणी आले तरी पार्किंगची गैरसोय होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था ही सर्व बाबाजीच्या मार्गदर्शनाखाली इथं होत आहे.
अ, नगर परिषदचं इलेक्शन सुद्धा दोन तारखेला आहे, आपला कार्यक्रम सुद्धा दोन तारखेपर्यंत आहे. तर मतदानासाठी एक आवाहन काय कराल आणि जे भाविक इथं येणार आहेत त्यांनी मतदानासाठी कशा पद्धतीने जायचं?
योगायोगानं त्या दिवशी नगर परिषदेचे इलेक्शन आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की जय बाबाजी भक्त परिवार राजकारणाची शुद्धीकरणाची मोहीम ही जगद्गुरू स्वामी शांतीगिरी महाराजांनी गेल्या दोन हजार नऊ पासून घेतलेली आहे आणि त्यामुळं मतदानाचं काय ताकद असते आणि एक मत आपल्या देशाच्या किंवा त्या त्या नगरपालिकेच्या असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, याचं एक मत किती महत्त्वाचं याची जाणीव ही बाबाजींना आहे. त्यामुळं त्या दिवशी समाप्तीच्या दिवशी दोन वाजताच सर्व भाविकांना समाप्ती करून बाबाजी परवानगी देणार आहे, जेणेकरून त्यांनी त्यांचं मतदानाचा हक्क बजवावं आणि चांगल्या प्रकारचं लोकप्रतिनिधी जे तर त्या सभागृहामध्ये पाठवावं, हे सुद्धा आव्हान बाबाजीच्या वतीने जे तर मी आपल्या सर्व नागरिकांना भाविकांना करतो.
अ, आता जगभरातनं नागरिक येणार आहेत, अ, महाराष्ट्रातनं असेल किंवा नाशिक आणि आपला जो नगर असेल, संभाजीनगर असेल, इथनंही मोठ्या प्रमाणात नागरिक येणार आहेत, त्यांना काय आव्हान?
नाही, जवळपास आता मी जसं बोललो आपल्याला नऊ जिल्हे जे आहे ते विशेषतः बाबाजीची पहिल्यापासून कार्यरत, यामध्ये नाशिक असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल, जळगाव असेल, धुळे असेल, आपलं अहिल्यानगर असेल, पुणे असेल, बीड असेल आणि असं महाराष्ट्रभरामध्ये आणि महाराष्ट्रातून नाही तर गुजरात असेल, आपल्याला माहिती आहे की आपला काशीमध्ये मोठा आश्रम आहे, आता नरवन एम पीमध्ये मोठा आपला आश्रम झालेला आहे. अशा वेगवेगळ्या राज्यामधून सुद्धा जे भाविक येणार आहे, विशेषतः जवळचे जे भाविक येणार आहे त्यांना मी आवाहन करून का हा जो भव्य दिव्य सोहळा आहे याचा आपण जे तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा याला सबब न सांगता, कारण हे एक महान संतांचं पुण्यस्मरण आहे आणि याच्यामध्ये आपण एक दोन पाच मिनिटासाठी जरी आले तरी एक चांगल्या प्रकारचं पुण्य आपल्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आपण या ठिकाणी या, आल्यानंतर आपली सर्व व्यवस्था या ठिकाणी सर्व बाबाजीच्या वतीने जय बाबाजी भक्त परिवाराने करण्यात आलेली आहे. तर सर्वांना मी विनंती करतो आपल्या माध्यमातून आपण सर्वांनी सहपरिवार सहकुटुंब, आपले नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, कारण या ठिकाणी आलं म्हणजे परमपूज्य बाबाजीचं तर दर्शन होईलच, जगद्गुरु स्वामी शांतीगिरी महाराजाचं दर्शन होईल. या ठिकाणी जेवढं साडेसातशे कुंडी जे यज्ञ चालू आहे यातून जी काही ऊर्जा तयार होणार आहे त्या ऊर्जेचे एक आपल्याला आशीर्वाद मिळेल. या ठिकाणी अकरा हजार भाविक जे अनुष्ठान करणार आहे त्या अनुष्ठान परंपरा नेमकी काय आहे ती समजून आपल्याला घेता येईल, त्याचं सुद्धा एक दर्शन आपल्याला होईल. आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पूर्ण ज्योतिर्लिंग भगवान घृष्णेश्वर, याला बारावं ज्योतिर्लिंग आपण म्हणतो, ते सुद्धा या ठिकाणी आहे. जगप्रसिद्ध वेरूळ लेणी आहे. पाच किलोमीटर जर आपण गेलं तर एक महाराष्ट्राचं दैवत जे तर भद्रा मारुती या ठिकाणी, असा एक सर्व परिसर. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं या भूमीमध्ये स्वराज्याचा संकल्प झाला आहे, अशी ही छत्रपती शिवरायांची मूळ भूमी. या ठिकाणी मालोजी राजे असतील, बाबाजी राजे असतील, शहाजी राजे भोसले असतील, त्यांनी स्वराज्याचा संकल्प केला आहे अशी ही भूमी. आणि जगद्गुरु स्वामी शांतीगिरी महाराज आणि ज्यांना मोठे बाबाजी आपण म्हणतो, ज्यांचं पुण्यस्मरण करतोय, त्यांच्या वास्तव्याने ही पवित्र आणि पावन झालेली भूमी आहे. अशा पवित्र भूमीमध्ये पंचवीस तारीख ते दोन तारीख हा एक मला वाटतो ज्याला मोठा महाकुंभाच्या अगोदरचा एक कुंभच याला आपण म्हणूया, अशा प्रकारचं आयोजन या ठिकाणी होत आहे. सर्व भाविकांना विनंती करतो पुन्हा मी सर्व सोहळा समितीच्या वतीने, जय बाबाजी भक्त परिवार वतीने आपण लाखोच्या संख्येने सहभागी व्हा हीच विनंती मी आपल्याला करतो. जय बाबाजी, धन्यवाद.